या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. आस्थाच्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अनाथ आश्रमातील मुलामुलींना गड्डा सहल. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या गड्डा यात्रेनिमित्त आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे गड्डा फिरवून आणण्यात आले. खरं तर समाजाच्या या उपेक्षित दुर्लक्षित वर्गातून अशा गरजूंपर्यंत आस्थाच्या वतीने सक्रिय कार्य केले जात आहे. सिद्धरामेश्वरच्या या यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, खेळणे तसेच खाद्यपदार्थ येतात, ज्याची ही मुलं आतुरतेने वाट बघत असतात. समाजातील काही घटक असाही आहे की दोन वेळचं जेवणासाठीही त्यांना संघर्ष करावा लागतो. वाढती महागाई व तुटपुंजी कमाई यांचा मेळ बसवणे तसं या घटकांसाठी तारेवरची कसरतच म्हणावी लागेल. अशाच पाल्यांच्या मुले मुलांसारख्या अनाथ आश्रमांमध्ये शिक्षणाकरिता आहेत, परंतु गड्ड्यावर साधी एक फेरफटका देखील मारला तर किमान खिशाला न परवडणारी बाब, परंतु ही गरज आस्था रोटी बँकेच्या सर्वेसर्वा विजय छंचुरे यांच्या लक्षात येता गेल्या काही वर्षापासून ही गड्डा सहल घेण्यात येते. ह्यामध्ये ह्या अनाथ व गरजू मुलामुलींनी Mickey Mouse jumping, boating, toy train, dragon ride, break break dance, बाबागाडी, उंच पाळणे व मनसोक्त खरेदी व तदनंतर कचोरी, भेळ, पाणीपुरी, बटाटावडा व सुगंधी दूध घेऊन मनमुराद आनंद लुटला व अनाथ मुलांना व मुलींना बांगड्या, बॅडमिंटन, फुगे, घड्याळ इत्यादी साहित्य देण्यात आले. गड्ड्यावरून परत येताना सर्व मुलांच्या चेहऱ्यावर जे हसू आनंद होते हे शब्दात मांडणे कठीण. दोन आश्रमातील प्रार्थना अनाथ आश्रम, प्रा मातोश्री अनाथ मुलींची आश्रम या दोन्ही ठिकाणचे मुले व मुलींनी गड्डा फिरून आणण्यात आले. आस्था रोटी बँक नेहमीच अशा अनाथ मुलांना मदत करत असते. या आस्थाच्या स्तुत्य उपक्रमात सहभाग दिला विजय छंचुरे, कांचन हिरेमठ, स्नेहा वनकद्रे, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, संगीता छंचुरे, अविनाश माचरला या सर्वांनी सहभाग नोंदवला होता. अनाथ मुला मुलींना जत्रा सहल व मनसोक्त खरेदी व भटकंतीचा मनमुराद आनंद देण्याचा प्रयत्न आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे करण्यात आल्याचे मनोगत व्यक्त करण्यात आले. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक, सोलापूर.
फाउंडेशनकडनं आलेलं आहे. माझं नाव गणेश व्यंकटेश आहे. गड्ड्याला फिरायला आलतो आम्ही. अं, पाळण्यामध्ये बसलो आणि ब्रेक डान्समध्ये बसला, खूप मजा आली.
मी सौ स्नेहा सुदर्शन वनकुद्रे. आज आपण आस्था रोटी बँकतर्फे अनाथ मुलांना गड्डा यात्रेचे सहल करण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जवळजवळ पंधरा ते वीस अ, मुली आणि एक दहा बारा मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांना आम्ही अ, सोले अ, जे काही झोका आणि उंच उंच झोका होते, सोलार काय होतं का, पाळणा, ब्रेक डान्स अशा अनेक खेळणीमध्ये बसायला लावलं आणि त्यासोबतच त्यांना कुणाला बांगडीचे अ, घालायचं होतं, बांगडी खरेदी केलं आणि त्यांना सगळं पूर्ण फिरवून अ, शेवटला भेळ पाणीपुरी खाऊ घालून, त्यांना आईस्क्रीम खाऊ घालून, त्यांना मनसोक्त त्यांना आनंद देण्यासारखं आम्ही पूर्ण त्यांची अ, सगळे सहल कर करून घेतलेलं आहे.
पाळणा पाळणा खरेदी खूप छान.
असंच हा, अशाच आम्ही सगळं प्रत्येक अ, कार्यक्रमात अ, अनाथ मुलांना मदत करत करत असतो. तर ह्या सर्व कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सह सहकार्य करावं हे आमची अपेक्षा आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.